हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी तोंडात विरघळणारी बासुंदी सारखी मलईदार साबुदाण्याची खीर करणार आहोत आणि ही खीर करण्यासाठी साहित्यही फार कमी लागते. आपली साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. एक छोटी वाटी म्हणजे हा 125 ग्रॅम आहे किंवा अर्धा कप साबुदाणा आहे. तेवढीच आपण साखर घेतलेली आहे, 125 ग्रॅम साखर घेतलेली आहे. 1 लिटर आपण फुल फॅट मिल्क घेतलेले. साबुदाणा 3 पाण्याने स्वच्छ धुवून 3 तास छान भिजवून घेतलेला आहे. हे बघा, असा मोकळा मोकळा साबुदाणा पाहिजे म्हणजे आपली खीर एकदम मस्त होते आणि छान भिजलेलाही पाहिजे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने साबुदाणा आपण भिजवून घ्यायचा आहे. बघा, आपली पहिली टीप ही आहे की दूध कच्चं घ्यायचं नाहीये, दूध उकळून घ्यायचंय. दुधावर आपण साय जमा नाही होऊ द्यायची, दूध मस्त उकळून घेऊ. बघा बघा, दूध आपण मस्त 5 मिनिट उकळून घेतलेले आहे. बघा, आपण शेजारच्या शेगडीवर कमी गॅसवर हे दूध उकळत ठेवलेले, म्हणजे आपली खीर एकदम मलईदार होते मस्त. आपली बाकीची तयारी होईपर्यंत हे दूध आपण उकळत ठेवूया. आपली खीर तळाला लागू नये म्हणून आपण काय करू, एक चमचा भर तूप यामध्ये टाकू आणि सर्व भांड्याला आपण तूप लावून घेऊ. सर्व भांड्याला तूप लावून घेतलेले. यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप टाकू. काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले ते आपण मस्त तळून घेऊ यामध्ये. ही खीर तुम्ही उपवासाला करू शकता किंवा काही खास पदार्थ करायचा असला तरी पटकन होणारा गोडाचा हा पदार्थ आहे. चवीला एकदम मस्त लागतो, सर्वांना आवडतो. बघा, आपले ड्रायफ्रूट छान तळून झाले, आता काढून घेऊ आपण. आपले ड्रायफ्रूट छान तळून झाले, आपण काढून घेतलेले. ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आपण, तो थोडासा परतून घेऊ आपण. एखादा मिनिटभर आपण ओल्या खोबऱ्याचा किस परतून घेऊ. रंग बदलू नाही द्यायचा आपण. परतून झालं, आता गॅस बंद करते मी. बघा, गॅस बंद केलेला आहे मी आणि तूप गरम आहे, यातच आपण साबुदाणा टाकू आणि साबुदाणा या गरम तुपामध्ये मिक्स करून घेऊ. टिप नंबर 2 अशी आहे की गॅस बंद करून गरम तुपामध्ये साबुदाणा आपल्याला मिनिटभर मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या खिरीचा स्वाद चांगला येतो. आपल्या खिरीमध्ये साबुदाणा एकदम मोकळा मोकळा मस्त राहतो छान. गॅस बंद करूनच तुपावर आपण 1 मिनिट साबुदाणा छान परतून घेतलेला आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे. शेजारच्या गॅसवर आपण दूध उकळतच ठेवलं होतं या पद्धतीनं, ते गरम दूध साबुदाण्यामध्ये टाकू आता. आता मी गॅस वाढवते आणि दुधामध्ये छान साबुदाणा आपण शिजवून घेऊ. सारखं हलवत राहायचंय, नाही तळायला लागेल. व्हिडिओमध्ये दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही खीर करा, तुमची खीर एकदम मस्त होईल. यामध्ये मी तुम्हाला 3 मुख्य पदार्थ दाखवले, ते 3 पदार्थ वापरून तुम्ही खीर केली तरी छान होईल. ड्रायफ्रूट आवडत असले तर टाका, नाही तर स्किपही करू शकता. आपण हा साबुदाणा 10 मिनिट छान शिजवून घेऊ. 5 मिनिट झाले, फुल गॅसवर मी सारखं हलवत राहून खीर उकळून घेतलेली आहे. आता गॅस मीडियम करते आणि अजून 5 मिनिट आपण ही खीर उकळून घेऊ छान. बघा, आपण 5 मिनिट फुल गॅसवर आणि 5 मिनिट लो टू मीडियम गॅसवर ही खीर छान उकळून घेतली सारखं हलवत राहून. आपल्या खिरीला एकदम मस्त टेक्स्चर आलेले बघा. हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
आपली खीर एकदम मलईदार व्हावी म्हणून काय करायचं, दुधावरची 2 चमचे साय आपण टाकायची. पण छान मिक्स करून देऊ. आपली खीर घट्ट झाली, आता ती उडायला लागली अशा पद्धतीनं आणि वरती बघा अशी साय जमा व्हायला लागली, म्हणजे आपली खीर होत आलेली आता. आता मी गॅस कमी केलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट मी बाजून ठेवले गार्निशिंगसाठी, ड्रायफ्रूट टाकूया. आणि गरम दुधामध्ये आपण केशर भिजवून घेतलं ते टाकू. पाव चमचा वेलदोड्याची पूड टाकू आणि हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊ. आणि जेवढा साबुदाणा घेतला तेवढीच आपण साखर घेतलेली आहे, साखर टाकूया. आता मिक्स करून देऊ. साखर टाकल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिट शिजवून घेऊ. बघा बासुंदीसारखी एकदम मलईदार आपली खीर तयार आहे. तुम्हाला दाखवते मी, हे बघा. आता गॅस बंद करते, आपली खीर तयार झाली. आणि तुम्हाला शेवटी भांडही दाखवणार आहे मी. स्टीलचं भांडं घेतलं तरी अजिबात तळाला लागलेलं नाही. बघा खीर आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, थंड झाल्यावर तर अजून क्रीमी होणार, घट्ट होणार. हे बघा तुम्हाला भांडं दाखवते मी, अजिबात लागलेलं नाही कुठंच. हे बघा, बघा आपली खीर एकदम मस्त झालेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट टाकू आपण. ही रेसिपी आवडली तर लाईक करा आणि Coriander Leaves चॅनलला अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. बघा आपण आपलं ओलं खोबरं थोडंसं तेही टाकू, म्हणजे आपली खीर एकदम दिसायला छान दिसते. साबुदाण्याची बासुंदीसारखी मलईदार खीर नक्की करून पहा आणि तुमची खीर कशी झाली ते सांगायला विसरू नका. तुमच्या कॉमेंट वाचून मला खूप आनंद होतो. पुन्हा भेटू अशा छान गोड रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.